हॅलो फ्रेंड, स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला मागचाच व्हिडिओ झालेला होता की जंबो अंडे निघलेले आहेत. तर चला मी तुम्हाला इथे जंबो अंडे दाखवते आहे. तर तुम्ही बघू शकता एवढे मोठे हे जंबो अंडे आहेत. तर याची आज आपण बनवणार आहोत चटणी. तर अंड्याची चटणी बनवणार आहे मी. अंड्याच्या चटणीची जी आहे ही रेसिपी बनणार आहे. आणि माझं इथे किचन सगळं आवरून झालेलं आहे. मी 5 वाजताच किचन आवरलेलं आहे. आणि इथे मी इंडक्शनवर कढई ठेवलेली आहे. आता कढई इंडक्शनवर ठेवल्यानंतर तेल टाकून मी लगेच आहे अंडे फोडून घेणार आहे आणि अंड्याची चटणी करून घेणार आहे. मस्त अशी अंड्याची चटणी, चपात्या गरम गरम अशी माझी आजचं जेवणाचा बेत राहणार आहे. तर चला मग मी इथे व्हिडिओला सुरुवात करते. तर आज जंबो अंडे किती आहेत तर मी तुम्हाला दाखवते की नाही, तर दाखवलेले आहेतच. तर 4 आणि 4 8 आहे. तर ही साईज ना जंबो अंड्याची नाही आहे, पण बघू याच्यात 2 गिल निघत आहेत की काय. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि साधारण 6:30 वाजलेले आहे. आणि माझ्या जे गाया आहेत तर गायांचं इथे बाहेर हे आवरायला गेलेले आहे. तर हे 8 अंडे मी ते फोडून आमच्यासाठी चटणी बनवणार आहे. हे 8 अंडे म्हणजे 8 आणि 8 16 अंड्यांची चटणी इथे बनणार आहे. तर बघूया आता अंड्याच्या चटणीसाठी सगळ्यात स्पेशल म्हणजे मेन काय असतं तर इथे कांदा. तर मी इथे कांदा कापलेला आहे. हा कांदा परतून निम्माच होणार आहे. तर कोथिंबीर कापून ठेवते आणि इथे तेल टाकून कांदा अगोदर मी इथे परतून घेते. सगळ्यात अगोदर मी कांदा परतून घेणार आहे. तर चला मग मी इथे अंड्याची कशी चटणी बनवायची तर त्याची इथे रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा रस्त्याने जाई ना शेळ्याचा मोठा कळप चाललेला आहे, गाया पण आहे. तर हे लांब लांबून जे लोक आहेत ना तर हे गुराखी असतात आणि हे इथं शेळ्या मेंढ्या असे घेऊन चाललेले आहेत. तर रस्त्यावरनं जेव्हा हे येतात ना तर आमचे डॉगीज यांना इतके तुम्ही बघू शकतात किती ओरडतात आणि म्हणजे लगेच कळतं की कोणीतरी आलेलं आहे म्हणून. तर साईड दिलेली आहे यांनी, कारण मोठे मोठ्या गाड्या येतात तिथं शेजारीच आमच्या तिथं हा रोड खूप चालतो आता, खूप मोठ्या मोठ्या गाड्या आल्या येतात आणि त्याच्यामुळे ज्या शेळ्यांची आणि जनावरं आहे त्यांचे इथे एका साईडनी हे मालक लोक जे आहेत ते घेतात. तर चला मी इथे पुढे रेसिपी करता करता हे म्हणून मी इथे आले, कुत्रे का भुकतात म्हणून मी इथे आले होते. तर आता मी तेल टाकलेलं आहे, आता याच्यामध्ये मी जिरे टाकणार आहे. बऱ्याच ठिकाणी जे आहे ना तर नॉनव्हेजची याला अंड्याच्या याला जे आहे तर मोहरी वापरत नाहीये. आता जसे जसे काही शास्त्र असेल ते. तर ही माझी इंडक्शनची कढई आहे. अंश ओरडू नको बेटा. तर ही माझी इंडक्शनची कढई आहे. अंशला इथे मध्येच मांजरी आणलेली आहे, त्याला खूप आवडतात आणि म्हणून तो मांजरीबरोबर सारखा खेळत येतो. तर त्यांनी त्याच्या मांजरी इथे एका कॅरेट खाली इथे डालून ठेवलेले आहेत आणि त्या खूप ओरडत आहेत. तर आता मी कांदा चांगला परतून घेणार आहे अगोदर. आता कांदा परतून घेतला आणि जिऱ्याची मी इथे फोडणी दिलेली आहे. तसेच मी लसूण अद्रकची पण पेस्ट टाकणार आहे. तर बरेचसे लोक जे आहेत ना तर अद्रक टाकत नाहीये. काय झालं? हा काय बोल बोल. झोपल्या. Okay okay, thank you.
वजाते वजाते हे झोपून जाईल.
Okay okay. तर अंशकडे मध्येच लक्ष द्यावं लागतं, नाही तर मग त्याचं काय होतं, तो कितकं पण वेळ मला बोलत असतो की मम्मी मम्मी. आणि आता मी आणि इंडक्शन पण माझं नवीनच आहे, नवीन घेतलेलं आहे. हा, तर ह्या कढईबद्दल मी सांगत होते की जेव्हा आम्ही हे पुण्याला होते तर आम्ही जिथे जॉब करायचो, म्हणजे माझे मिस्टर तिथे जॉब करायचे, तर तेव्हा यांनी ही कढई घेतली होती. मला खूप ही कढई आवडायची आणि ही इंडक्शन नॉनस्टिकची कढई होती. आता हिचं मध्येच जे आहे ना तर कलर केलेला आहे नॉनस्टिकचा. झालं पाणी पिऊन? ओके. आता अंड्याची पोळी खाशील ना? ठीक आहे. तर ही तेव्हाची कढई आहे, हिचे कान पण तुटलेले आहेत आणि आता याच्यामध्ये जे आहे ना मी खूप दिवस आहे भाज्या केलेल्या आहेत आणि आता मी सगळा कांदा जो आहे आता परतून घेणार आहे. बिग बाजारमधून मला ही घेण्याची संधी मिळाली होती. जेव्हा आम्ही तिथे पुण्याला राहायचो तर त्यावेळेस घेतली होती. याला एक पॅन होता आणि पॅन पण होता आणि तो जो फ्रायचा एक पॅन होता ना तो पण होता, जो छोट्या साईजचा होता. तर 3 सेटचा मला इथे भेटलेला होता त्यावेळेस 1000 रुपयामध्ये. तर बिग बाजारमध्ये खूप छान क्वालिटीच्या वस्तू मिळायच्या. मॉल होता मोठा, अगदी कोथरूडमध्ये होता आणि सिटी प्राईडच्या जवळचा मॉल होता. तर तिथं मी घेतलेली आहे होती ही भांडी. पण आता खूप दिवस झाले आहेत, मध्यंतरी मी ठेवून पण दिली होती. खूप भांड्यांचा वैताग आला की मी कधी भांडे ठेवून देते कधी काढते असं होतं. तर बघा हे जे आहे ना, ही कढईचं इथे कलर गेलेला आहे, तिथे स्टील सारखी दिसते आहे आणि हे नॉनस्टिक साईडचं जे अजून केलेलं नाहीये. तर इकडे काय होतं की काळी नाहीये, मी हे सांगण्याचा प्रयत्न करते, याचं नॉनस्टिक आहे. एकतर हे नॉनस्टिक कसं काढायचं याचा मला कोणीतरी कमेंट करा की हे कढईचं नॉनस्टिक कसं काढायचं, म्हणजे ही पूर्ण व्हाईट होऊन जाईल. किंवा मग आता मला एक छान अशी मॉलमधूनच कढई घ्यायची आहे, पण मला चांगल्या मॉलमधूनच भांडे घ्यायचे आहेत आता, कारण मी दुकानामध्ये जरी गेले ना तर दुकानातले भांडे एवढे खास नाही आलेले जेवढे मला बिग बाजारच्या मॉलमधून भेटलेले होते. खूप स्टँडर्ड भांडे भेटले आणि खूप दिवस टिकाऊ टिकणारे आहेत. तरी खूप छोटी साईजची कढई होती. तर आता कांदा आता परतून घेणार आहे. इंडक्शनची जी आहे तर हे वाढवते मी, 250पर्यंत चालतं इंडक्शन. ह्या इंडक्शनबद्दल पण मी तुम्हाला माहिती देईल एक सेपरेट व्हिडिओ टाकून. इंडक्शन नवीन आलेलं आहे आणि त्याची पण मी तुम्हाला माहिती देते. तर तोपर्यंत कांदा परतेपर्यंत आपण ही अंडी फोडून घेऊयात आणि कांदा पण परतून जाईल. तर आता हे अंड तुम्ही बघू शकता, त्याच्यात किती गिल निघतात ते आपण बघूया. अंडे मी धुवून घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर जे आहे अंड मी धुवून घेते. तर हे बघा, तर यामध्ये तुम्हाला दिसले 2 गिल निघलेले आहेत. तर आपण पुन्हा दुसरं पण अंड फोडूया. आता 2 तर तुम्ही बघितलेलेच आहेत. आता हे मध्येच मी असं हे करून पुन्हा 2, तर 4 झालेले आहेत. बघा 6. <laughs> आता हे एकदम शेजारी आहेत, 8 झालेले आहेत, 10, आता हे बघू, हे छोटं वाटतं, याच्यात निघतात की काय दोन, बघूया. हे असंच करून बघते मी. याच्यात एकच निघला गिल, म्हणजे हे मोठं अंड होतं, याच्यात एक गिल निघला. आणि हे एक बघा एवढं गिल निघलेलं आहे. एवढे अंड्यांचे म्हणजे डबल साईजचे अंडे आहेत. आणि हे विकायला कोणाला नाही देत मी, त्याच्यामुळे मी घरीच करते याची पोळी. चटण्या वगैरे काय करायचं मुलांना उकडून घरीच देते. उकडल्यानंतर पण खूप छान दिसतात. तर आता तुम्ही बघू शकता की एवढे गिल निघलेले आहेत. आता व्हिडिओ एवढे गिल आणि एवढ्या अंड्याची पोळी मी बनवणार आहे. आणि बघा दिसायला पण किती सुंदर दिसत आहे, ब्युटिफुल. कलर पण खूप छान आहे याचा, येलो कलर आहे, माझा फेवरेट कलर आहे. अंशचे उद्योग चालूच आहे. तर चला आता मिक्स करून घेणार आहे. तोपर्यंत चटणी कांदा पण चांगला परतणार आहे. आता मी पुन्हा व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे फ्रेंड्स, कारण आता मुलांची शाळा चालू झालेली आहे आणि माझ्याकडे खूप वेळ राहणार आहे. माझे अजून खूप जास्त कामं कोणते वाढलेले आहेत आणि मी ते तुम्हाला दाखवून देणार आहे की कोणते कोणते कामं आहेत जे मी करते. तर चला कांदा आता परतत आलेला आहे, पुढचा इथे मी व्हिडिओ घेते.
अरे वो होती का मैंने खरीद
परतल्यावर आता ही मिरची बारीक करून याच्यामध्ये टाकून देऊया. म्हणजे मेन प्रोसेस कांदा आणि नमक, एक तर नमक मी याच्यामध्ये मिक्स करत असते तर याच्यामध्ये टाकून देणार आहे, पण मी सगळा व्हिडिओ नाही घेते. आता मी सगळं डायरेक्टली तुम्हाला चटणी पोळी जी बनवणार आहे अंड्याची भाजी ती दाखवणार आहे, अंड्याची चटणी, तर सगळं मिक्स करून दाखवणार. तर अशा पद्धतीने जे आता हा बॅटर झालेला आहे अंड्याचा, तर तो इथे कांद्यामध्ये टाकून मस्त अशी चटणी बनवून घ्यायची आहे. आणि जशी आपण तुम्ही पण अशीच प्रकारे चटणी बनवत असाल किंवा वेगळ्या पद्धतीने बनवत असाल तर ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कांदा परतल्यावर अंड्याचा सगळा गिला त्याच्यात टाकून चटणी बनणार आहे. तर चला मी माझा व्हिडिओ इथे संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.